नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो गुजरातवरील डीप डिप्रेशन आता चक्रीवादळात रूपांतरित होत असून ते अरबी समुद्रात जाणार आहे. असना नावाचं चक्रीवादळ तयार होत असून हे दोन दिवस त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता अरबी समुद्रामध्ये आहे. आजच महाराष्ट्रात कमी दाबाच्या प्रभावाला सुरुवात होणार असून मराठवाडा विदर्भातून पावसाला सुरुवात होऊ शकते. एकतीस तारखेला मराठवाड्याच्या बऱ्याच भागात मुसळधार पाऊस होऊ शकतो. विदर्भात देखील गडचिरोली, चंद्रपूरमध्ये या मॉडेलने पावसाळी वातावरण अधिक दाखवलं आहे. एक तारखेला विदर्भ, मराठवाड्यात आणि उत्तर महाराष्ट्रात देखील किंवा संपूर्ण महाराष्ट्रात पावसाळी वातावरण सुरू होणार आहे. कमी दाबाचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असा अधिक राहण्याची शक्यता दोन तारखेला आहे. या कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर, मराठवाडा आणि विदर्भ असा जास्त राहतोय, उत्तर महाराष्ट्राकडे जास्त राहतोय, परंतु पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रावर याचा परिणाम किंवा अगदी कोकणातही कमी राहण्याची शक्यता आहे. की मराठवाडा आणि विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्रात देखील तीन तारखेला जोरदार पाऊस असेल. चार तारखेला विदर्भ, मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी होईल, उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण कमी व्हायला लागेल, परंतु याचा मुख्य प्रभाव हा छत्तीसगड आणि मध्य प्रदेश असा सरकताना दिसतोय. या पावसाचा प्रभाव मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, संपूर्ण पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असा पाच तारखेला वाढताना दिसतोय. पुढे बंगालच्या उपसागरात होऊ घातलेल्या कमी दाबाची अपडेट देखील बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. जी एफ एस मॉडेलने या कमी दाबाचा मुख्य प्रभाव मुसळधार स्वरूपात महाराष्ट्रात सहा तारखेला पडेल आणि यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र व्यापला जाईल असा अंदाज दिला आहे. आपण सर्वच मॉडेलचा अंदाज बघतो. स्कायमेटने आज मराठवाडा आणि विदर्भात हलकसं कोकणामध्ये पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज दिला आहे. कमी दाबाचा प्रभाव आजच महाराष्ट्रात सुरू होतोय. उद्या प्रत्यक्ष म मराठवाडा आणि विदर्भाच्या बऱ्याच भागात पावसाचं प्रमाण वाढेल. कोकणाच्या दक्षिण भागात पावसाचं प्रमाण वाढेल असा अंदाज दिला आहे.
स्कायमेटने मात्र एक तारखेलाच महाराष्ट्रावर मोठा पावसाळी प्रभाव दाखवला आहे. दोन तारखेला देखील संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा खूप प्रभाव स्कायमेट कायम दाखवतोय. तीन तारखेला मात्र मराठवाडा आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी प्रभाव स्कायमेट दाखवतोय. स्कायमेटच्या अंदाजानुसार चार तारखेला संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण मोठं पावसाळी क्षेत्र आहे. पाच तारखेपासून केवळ विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज स्कायमेटने दिलाय. सहा तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा, कोकण असं मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण सहा तारखेला असणार आहे. मी शेतकऱ्यांना नेहमी सांगत असतो की हवामान हे बदलणारी गोष्ट आहे. आज सांगितलेला हवामान अंदाज उद्या तसाच राहील असं नाही. त्यामुळे तुमचा हवामान अंदाज सारखा बदलतो असा देखील शेतकरी चर्चा करतात, परंतु हवामानच बदलणारी गोष्ट आहे, त्यामुळे नेमकी हवामानात काय बदल होतो हे ऐकण्याकरता आमचा अंदाज तुम्ही बघत चला. आपण बघतो की आत्ता सध्याच्या अंदाजानुसार उत्तर महाराष्ट्रामध्ये पुढील दहा दिवसामध्ये खूप पाऊस होणार आहे. महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र असंच या कमी दाबाचा अधिक प्रभाव राहणार आहे. थोडं मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रावर याचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात पावसाला सुरुवात होऊ शकते असा अंदाज आहे. त्यामुळे स्थानिक वातावरण महाराष्ट्रात आज सुरू होईल. दोन सिस्टमच्या मध्ये महाराष्ट्र असल्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक कमी दाब जवळपास एक हजार चार हेक्टापास्कलपर्यंत खाली येतोय. एकतीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विदर्भ, मराठवाडा असं तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पाऊस होणार हे आता निश्चित आहे, परंतु त्याचा प्रभाव दोन तारखेपासून महाराष्ट्रात सुरू होईल. यामध्ये संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा असं हा प्रभाव आपल्याला जाणवतोय. त्यामुळे महाराष्ट्रात मोठे पाऊस होणारच आहेत. दोन तारखेला रात्री देखील याचा खूप मोठा प्रभाव महाराष्ट्रावर राहण्याची शक्यता आहे. आपण कमी दाबाचं केंद्र हे साधारण गडचिरोली चंद्रपूरवर म्हणजे पूर्व विदर्भामध्ये दोन तारखेला रात्री बघतो आहोत. त्यानंतर आपण साधारण बघतो की तीन तारखेला सकाळीच महाराष्ट्राच्या खूप भागामध्ये मोठे पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. नंतर मात्र तीन तारखेला दुपारनंतर हे क्षेत्र मध्य प्रदेशकडे सरकणार आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेकडे तीन तारखेला दुपारनंतर याचा प्रभाव पडायला सुरुवात होईल. तीन तारखेलाच उत्तर महाराष्ट्रात खूप मोठी पावसाळी क्षेत्र आपल्याला बघायला मिळणार आहे. नंदुरबारमध्ये याचा खूप मोठा प्रभाव पडतोय असं दिसतंय.
चार तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने केवळ उत्तर महाराष्ट्राच्या नंदुरबार आणि धुळे, जळगाव, नाशिक जिल्ह्यात याचा प्रभाव दाखवला आहे आणि तो जास्त काळ राहील असंही दिसतंय. उर्वरित महाराष्ट्रात त्याचा प्रभाव कमी राहणार आहे. पाच तारखेलाच तो प्रभाव कमी होतोय. आपण बघतो सहा तारखेला या मॉडेलने स्पष्ट केलंय की साधारण याचा प्रभाव महाराष्ट्रातला कमी व्हायला लागलाय. सात तारखेला आणि आठ तारखेला महाराष्ट्रातील या कमी दाबाचा प्रभाव संपलेला असेल. ज्या विभागात पाऊस कमी आहे त्या विभागाची गरज हा पाऊस भागवणार आहे.